काय ग सुनबाई, तुझ्या माहेरची माणसं येत आहेत का? आणि आता काय असं मध्येच काम काढलं तुला भेटायला? पण तू तर गेल्या महिन्यातच जाऊन आलीस ना. आम्ही नाही बाई जात असं लेकीच्या घरी उठून सुटून कधी पण. या या इन बाई बसा. तुमच्याकडे काय पद्धत, पोरीच्या घरी जाताना काय घेऊन बिऊन जायचं की जायचं आपलं असंच हात हलवत? नाही हो, म्हणजे तशी पद्धत असते आमच्याकडं. काय मग तुम्ही जेवूनच आले असेल ना? नाही जेवले का? चला मग जेवायला. आम्ही नाही बाई पोरीच्या घरचं पाणी बी नाही पित. पण आता काय चालतं सगळं तुमच्याकडं. अहो आता मला कशाला साडी आणली अशी मधीना आधी? मी नाही असली साड्या वापरत, जरा हलक्यातलीच दिसते. मला अशा महागातल्या साड्या लागतात. द्या तुमच्या पोरीलाच, तिला हाय असल्या साड्या वापरायची सवय. अहो कशाला काळजी करता एवढी पोरीची? कुठे एवढी वनात पाठवली नांदायला, चांगल्या घरातच दिली ना. सुनबाई कुठे गेली का तुझ्या आईने दिलेली साडी? बघू. तसा काय एवढा चांगला रंग नाही, पण ते जाऊ दे, ठेवते मी माझ्या कपाटात. तशी तू कुठं वापरणार आहेस ना साडी.